हा. आपला टॅलेंट बाहेर नाही गेला पाहिजे. हा, आता नाही. लो लोक व्हायरल होईल. नाही, आ- आ- आपल्याला आपल्याला नको. फ- फ- फसत फसत नाही.
कारण की मामीची तिसऱ्या बरीचे काय झाला, काय झालं सांग.
अरे कमी कमी नाटका कर शाने. हा?
लगे हसली बघ कशी.
आणि कधीपासून सगळी मशक्कत करून आता आम्ही एक लास्ट पावभाजी बनवलेली आहे. काय बघतय हा चिरकुट पावभाजी या भैया मागवले इकडे होते. चल आता इकडे पाव भरायला घेतल्या भाजीमध्ये. इकडे मी लिंबू कापून देतो आता. इकडे भाजी भरतात.
ओनर कोण दाखवीन
ओनर बाई याला नको तवा का चाललेला आम्ही.
मग शायला. ए यो, प्रस्तुत कोण आहे? प्रस्तुत कोण आहे?
प्रस्तुत प्रस्तुतला काय विषय काय झाला माहितीये की?
प्रस्तुत कोण आहे? ती- तीन वर्षाचा प्रस्तुत कोण आहे?
नाही नाही विषय काय झाला माहितीये की बाईला लेवले आम्ही आता तवा घासाला, ओनरलाच पहिले तवा घासायला लेवला.
भाई, तीन वर्ष प्रस्तुत आहो मी, तीन वर्षाचा भाई आहे आपला यो किस्सा.
बरोबर आहे बाई, तुझं मेंबर चेंज झालं ना पण जरा ते पण लक्ष दे.
भाई, मेन मेंबर चेंज पिन आलं, आपण डायरेक्ट प्रायव्हेट आहोत. One man army, one man show.
इकडे चालू आहे आता. इकडे मी लिंबू माफी मान रास मारू झाल्या तुला आम्ही आता घरानं नाही आहो.
घरी ना ना. कुत्र्यासारखी लागली, कुत्र्या सारखी.
कुत्र्या कुत्र्या अनुचिट्टू अनुचित आणि अनुचिट्टू.
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ मध्ये
अरे मादरच्या डोल्यावर लागला.
हे गप्पे टिंगल नको, चला आपण घरात चला.
ही बा ती ती आहे ना कुत्रा आणि कुत्रा डूब.
अरे आपले पार्सल.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची मॉर्निंग झालेली आहे आणि एक इथे मी आता खाते दुधी हलवा. या अजून करताना आंघोळ मामा त्यांच्या इथे जावायला पहिले. आता जाऊ मी पहिले जाते साडी इस्त्री करायला आणि धुवायला, कारण की उद्या घालायची आहे म्हणा. आणि नंतर जाऊ फेस वनला, मला पाहिजे केक, रवा केक. त्याच्यानंतर जाऊ मामा संजय. तर मम्मी गेले नानीला हॉस्पिटलमध्ये आहे ना नानी, त्या नानीला बघायला गेले. आमच्या ताईंची आम्ही नवीन हेअरस्टाईल केली, नीट दाखवा. Like wow.
माझ्या मेहंदीला करायचा असा कार्यक्रम, तर आता करून बघला आम्ही.
असं मेहंदीला हे करायचे त्यांची मेकअप अशी
तर आता करून बघू.
आहे ना. आता मी बसलो जेवायला, इकडं बसलो मामा य मामी तिकडं आहात, कारण की मामीचे तिसरे बोरीचे काय झाला काय झालं सांग.
अरे कमी कमी नाटका कर शाने.
लगे हसली बघ कशी.
जाऊताना तुझी नाटकाला मसाला लावून द्या. आणि आताच मंदिरा होतो, मंदिरांशी आम्ही निघलो आणि त्यानंतर आदर्श मला चालले काय बर्गर आणि कोक फोड खावतोय बोललाय तर यार वीर नाही प्रूफ के साथ
लागले यार तुला काय प्रूफ आहे? प्रूफ काय?
तिथं टाकून ये झाल्या मोबाईल बरोबर येऊन चालत यायला लाईन लागला तुला.
मोबाईल दे म्हणा फक्त, कुठं बी सोड.
संबंधच नाही ना मोबाईल देऊन कसा तुला कुठं सॉरी मोबाईल दे सिम कार्ड काढून आणि
पाव पाव आणलं का?
बायला फोन कर त्याला प्रसादला पाव आणलं की सर मग जेवून यावं आपण तिथून.
पाव चारशे सांगू, चारशे.
आज आमची पाव आमची पाली आज पावभाजी, आज पावभाजी
पावभाजी स्पेशल कोण बनवणार सांग, नाव सांग आपला.
हा स्पेशल बनवणार आहे आदर्श म्हात्रे. ज्याच्या अंगात फक्त नावात आदर्श आहे, अंगात आदर्शच नाही.
असं वाटतं तुम्हाला, पण ही सगळी मस्ती आहे.
आता तो बघू त्याच्या आत किती आदर्श आहे त्याच्या बघू आपण. मला बोलतो मॅगडीला नेतो तुला चल बोलतं.
समजेल तुम्हाला.
मी पण निघले आहो.
शंभर टक्के झोपून उठून आले.
मी झोपूनची उठून आल्या.
मी मनावली फोन केला.
चालले मी तुला फोन केला तर तू झोपलेलास दुपारची झोपलो ना मी ना झोपत दुपारची आली बाबा. आणि फायनली आदर्शने मॅगडी मध्ये बसवलेलं आहे, काउंटर नंबर नंबर घेऊन आल्या. आणि बाईने तीन तीन ऑर्डर घेतल्या ना, एक याचा बिल मनावर आले मला दरिद्र्यानी सगळ्यांनी.
तीन तीन सगळं घरून भिकारी ना मम्मी.
अरे चहाला किती रे इतकुसा इतकुसा मागवले सगळा, दोघांपुरता मागवले फक्त.
उपाशी ना
उपास आहे पहिले चिकनचं मागवलेलं.
चिकनचं कॅन्सल. सोमवार आहे आज.
सोमवार आज पावभाजी खाणे काय
कोण पेशंट
हे पण आप
ठीक आहे धोंडी अँड भाऊ आलेले आहेत आमचं.
हो, मम्मीने केलता फोन.
ते एक आता नाश्ता करून तोपर्यंत मामीचं सगळं स्टाफ आलेलं आहे, ते घेताना जेवून नंतर सगळ्यांना दाखवतो. नाही ना तर ताई आणि भाऊ बसला जेवायला.
नंतर डायनिंग टेबल बहुत भारी आहे.
आपलं घर आहे ना सर.
हम्म, आता मोठा झाला.
हम्म. आणि इथं आहेत ना मामीचा सगळा स्टाफ आलता, ते चालले आता. मामा बाय करतात आणि मोठे मामा तिकडं, मी इकडं.
आणि आमचा आहे ना एक बर्गर आला, दोन मागवलेल्या तिथं बघला नाही आणि नीट.
याने
आणि अजून आता दोन मागवल्या ना मी येतान ते तो सर यांना लोलू आपण. आम्ही आता आहे ना डीमार्टला आलो, तू थंडा नाही आला याच्या हातान दोन दिल्या डायरेक्ट तीन बाटल्या थंड्याच्या घेतल्या आणि चाललो.
चना गार्लिक घालवला.
चना गार्लिक
इकडं आहे ना मी पाणीपुरी खाते आणि इकडं गाडी नाही आणा पाहिजे होती सुका फुल. इधर देखो, हाय.
चल घे.
इकडं आहे ना मी आता बसलो जेवायला. इकडं बसल्या मम्मी, इकडं भाऊ, बाबा आणि बाकीचे सगळे आहेत आतमध्ये. तर चला.
आणि कधीपासून सगळी मशक्कत करून आता आम्ही एक लास्ट पावभाजी बनवलेली आहे. काय बघतय हा चिरकुट? पावभाजी बनवली आता. आता मंदिरावर चाललो, सगळं सामान भरला इकडं. आणि इथं कांदा लिंबू कापायला घेतले. भाविक इकडं पाव कापतोय ना, ह्यो खायला बसले तिकडं सगळ्यां पहिले. आणि इकडं पावभाजी आता ब- टाकली सगळी इकडं. इकडं भावेश मामा यो तेजा इकडे बघ भेजा पाव बनवायला माणूस मागवले आम्ही बाहेरशी. पाववाला भैया भैया मागवले इकडे इकडे. चल आता इकडे पाव भरायला घेतल्या भाजीमध्ये. इकडे मी लिंबू कापून घेतो आता. इकडे भाजी भरतो.
ओनर कोण दाखवीन
ओनर बाई याला नको तवा का चाललेला आम्ही.
मग आईला. ए यो प्रस्तुत कोण आहे? प्रस्तुत कोण आहे?
प्रस्तुत प्रस्तुतला काय विषय काय झाला माहितीये की?
प्रस्तुत कोण आहे? ती- तीन वर्षाचा प्रस्तुत कोण आहे?
नाही नाही विषय काय झाला माहितीये की बाईला लेवले आम्ही आता तवा घासाला, ओनरलाच पहिले तवा घासायला लेवला.
भाई तीन वर्ष प्रस्तुत आहो मी, तीन वर्षाचा भाई आहे आपला यो पिसा.
बरोबर आहे बाई, तुझं मेंबर चेंज झालं ना पण जरा ते पण लक्ष दे.
भाई मेन मेंबर चेंज पिन आलं, आपण डायरेक्ट प्रायव्हेट आहोत. One man army,
इकडे चालू आहे आता. इकडे मी लिंबू कापून घेतो.
निंबू कापते निसता.
निस्ता लिंबू मग चालले हो.
हा. आपला टॅलेंट बाहेर नाही गेला पाहिजे.
बरं का बोल.
हा, आता नाही.
आता नाही, आता बोलायलाच पाहिजे.
लो लोक व्हायरल
व्हायला झालाच पाहिजे ना तू.
आपल्याला आपल्याला नाही. प- प- प-
दात.
हा.
मला येतं करता. गुलीगत दोघा.
पडशाल दोघी.
बोलता ते? आता बोल ना.
ते पाहिला घ्यायला पाहिजे गप.
गप.
असं सा- सांगून नाही.
हा. आम्ही गप चुकत का आता का?
त्याला तू नाही सांगायचं,
चालेल, ठेवतो.
हा हा.
त्याला तू नाही सांगायचं. गावठी पॅटर्न दाखवायला लागल.
तिला कुठं माहिती आहे तिचा बाप आहे ते.
म्हणा मी वर ना.
हा.
खाली जाईन, खांद्या खाली जाईन मी, मी खांद्या खाली जाईन.
त्याला चुती ना, चुती काय ना त्याला चुती, त्याला चुती काय ना.
न तुटी नाही.
आता डाव चालू झालेला इथं. कुठे आवर कुठे?
आजोबा.
आजोबामध्ये हॉटेलमध्ये आहो. निघ पत्ता केला बसले आम्ही. साधा काम नाही बाई, काम साधा नसतं करायचं.
फुल रॉयल गिरी.
हे पत्ता केला इथं बसलो आम्ही आता आजोबामध्ये बसलो.
पोलीस.
पोलीस बिलीस आलं तर पहिले त्याला उचलतील. इथं पत्ता केला बसल्या. चला पार्सल येईपर्यंत येतं की तू मार खात सायकल ना तू इकडे ये, मार खाशील ननबर तू इकडे पल.
माझीच घ्यायची.
याला बघा माफी माग, रास मारू झाल्या तुला आम्ही आता घरानं नाही आहो.
घरी ना ना. कुत्र्यासारखी लागली कुत्र्यासारखी.
कुत्र्या कुत्र्या अनुचिट्टू अनुचित आणि अनुचिट्टू.
ती सायकल विकतो ना सायकल.
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ मध्ये पाहिजे.
अरे मादरच्या डोल्यावर लागला.
हे कपडे टिंगल नको, चला आपण घरात चला.
ही बा ती ती आहे ना कुत्रा आणि कुत्रा डूब.
अरे आपले पार्सल.
आता आमचं आहे ना आज नाईट होती म्हणजे संपली, दुसरा दिवस आला. पाच वाजवला आम्ही जागवलं, पाच वाजून आम्ही जागवले आता. आणि आता तुम्हाला एक मी आमच्या सकाळ सकाळचा व्ह्यू दाखवतो गणपती बाप्पाचा. काय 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 बोलतो इकडे? शंभर रुपये हरला मी ना, अडीचशे रुपये हरले अक्क ना रे. तो बारा पामल्यान ती बघतो.
त्याच बघता कसं दिसतं. ए पण मी बरं दिसतो तुझ्यापेक्षा.
यो ना दोनशे हरला सांगता अडीचशे. तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो लास्टचा. गणपती बाप्पा मोरया.
तुमचं तुम्ही टाका, आपण नाही टाकायचं.
हम्म.